म्हणजे आम्हाला असं निघायलाच मार्ग नाही. तर आम्ही दोन वाजेपासून तर तीन वाजेपासून झोपलेलो नव्हतो. रात्री सहा वाजेपासून पाणी येईल होतं.
अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी पूर्णतः पाणी होतं. अजून थोडा पाऊस आला असता तर यांच्या जीवाचं काय झालं असतं याचा आपण विचार देखील करू शकत नाही.
ती तिकडे बाजरी वाहून गेली, सगळं फट्टे वाहून गेले, सगळं वाहून गेलं, काहीच राहिलं नाही आमचं. रात्री नुसता धड धड जेवण सुद्धा केले नाही आम्ही.
आणि गेले सगळं पीक वाहून गेलं. इतके दिवस एक दिवस घरी बसले नाही, इतकं काम केलं आणि घरातलं तर गेलंच आणि तिथलं सुद्धा गेलं.
परिस्थिती काय आम्हाला कुठे बाहेर निघायला चान्सच नव्हता, निघताच नव्हते येत. पाणी कमरेत इतकं होतं, संसार वाहून गेला आमचा.
दोन वाजे लोक जागे होतो आम्ही, दोन वाजे लोक
रात्री दोन वाजे लोक पाणी होतं घरात.
या चुलीवर या ठिकाणी त्यांचं भाकरी बनवली जात होती, मात्र ती देखील या ठिकाणी अक्षरशः तुटून गेलेली आहे. मंडळीनो नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन. सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगावमध्ये आहे. गेल्या तीन दिवसांपासून वैजापूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगाव येथे अक्षरशः पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती आणि शेतकऱ्यांच्या अक्षरशः घरात पाणी घुसलंय. आणि आपण जर पाहिलं, तुम्हाला काही दृश्य मी या ठिकाणी दाखवू दाखवतोय. मी सध्या ज्या घरामध्ये पाणी घुसलं होतं त्या ठिकाणी मी आहे आणि हेच ते घर आहे. या घरामध्ये पूर आला होता, पाणी घुसलं होतं आणि या ठिकाणी पूर्ण जे संसार व वस्तू आहे, संसार उपयोगी वस्तू आहेत त्या पूर्णतः या ठिकाणी ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, काही वाहून देखील गेलेल्या आहेत. नेमके त्या दिवशी काय घडलेलं होतं हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणचे काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. आजी, काय परिस्थिती झाली होती या ठिकाणी नेमके?
परिस्थिती काय आम्हाला कुठे बाहेर निघायला चान्सच नव्हता, निघताच नव्हते येत.
हां,
पाणी कमरेत इतकं होतं, संसार वाहून गेला आमचा.
दोन वाजे लोक जागे होतो आम्ही, दोन वाजे लोक.
रात्री दोन वाजे लोक पाणी होतं घरात, सकाळी सहा वाजेपासून.
बर, हां, काय झालं होतं मावशी नेमके त्या दिवशी, कशा पद्धतीनं वातावरण तयार झालं होतं तिथं?
लई वातावरण झालं तर म्हणजे आम्हाला असं निघायलाच मार्ग नाही.
हां,
तर आम्ही दोन वाजेपासून तर तीन वाजेपासून झोपलेलो नव्हतो. रात्री सहा वाजेपासून पाणी येईल होतं.
बर
सकाळी सकाळी सहा वाजता, संध्याकाळी दोन अडीचला पाणी वसरलेलं आहे.
बर. आणि काय नेमके घरात खूप
घरात खूप वस्तू होत्या. मग आता काय काय राहता राहत नाही वस्तू घरामध्ये,
बर, काय काय वस्तू? हम्म हम्म
नाही, नंतर तर असं वाटलं
सगळंच राहतं ना.
हम्म या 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 ना इकडे या
का
आम्ही आमचं असं वाटलं का आमचा जीव वाचावा का काय करावं.
इकडं. हम्म हम्म हम्म
मग
नाही, जेवढा नेता येईल तेवढा पसारा नेलता आणि नंतर असं वाटलं
हा
इथून असं सगळं पाणी होतं पूर्ण.
आता काय जीवाला वाचवा का तो पसारा तिकडे न्यावा असं झालं.
हम्म
मग काही इकडे राहून दिला, काही होऊन गेला आणि या असं आतापर्यंत कामावरलं नाही, असं राडा राडा झालं नुसतं.
हम्म
हे बाई, इथून पाणी होतं लगे पुरं मागून लगे लगेच धारच पडेल होती अशी इथून सगळीच.
हम्म खूप भयंकर परिस्थिती खरं या ठिकाणी तयार झालेली होती. मी हे दृश्य या ठिकाणी दाखवतो. याच चुलीवर शेतकऱ्यांचा स्वयंपाक बनवला जात होता. या चुलीवर या ठिकाणी त्यांचं भाकरी बनवली जात होती, मात्र ती देखील या ठिकाणी अक्षरशः तुटून गेलेली आहे आणि हे खूप वेदनादायी दृश्य आहेत. आणि आपण जर पाहिलं तर ह्या महिलांनी हा पूर्ण अनुभव या ठिकाणी जाणून घेतला.
हे जागी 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 आणून हे टाके बांधतंय, हे बांधतंय,
काय म्हटलं मावशी?
हे सगळं बांधून घेतलं चौकून, पाणी वाहून जाईन म्हणून सगळं वाचित राहिलं थोडं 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 थोडं. मग कुठं गेला असतो मग आम्ही राहायला कळत नाही. इथून जायलाच मार्ग नाही ना.
बरोबर.
मग कोणी कोण जात, इकडून जाता येत नाही, इकडून जाता येत नाही, इकडून जाता येत नाही, मग जाणार कुठून?
अठ्ठेचाळीस तास या ठिकाणी पूर्णतः पाणी होतं. अजून थोडा पाऊस आला असता तर यांच्या जीवाचं काय झालं असतं याचा आपण विचार देखील करू शकत नाही.
ती तिकडं बाजरी वाहून गेली, सगळं फट्टे वाहून गेले, सगळं वाहून गेलं, काहीच राहिलं नाही आमचं लगे. सगळं मग हे सगळं सगळं पूर्ण वाहून गेलं लगे. कपाशी गेली, जनावर आम्ही त्या तिकडे नेऊन बांधले लगे, लोकांच्या मळ्यात नेऊन बांधले.
लोकांच्या मळ्यात बांधले.
रात्री नुसता धड धड जेवण सुद्धा केले नाही आम्ही.
स्वयंपाकच करायला चान्स नाही राहिला, जेवण कोणी कोण व्हायचे.
सो ताई आहे, ताई खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, पीक वाहून गेलेले आहेत. काय सरकारकडे काय मागणी आता?
सरकारने ना हे सगळं भरपाई करून द्यायला पाहिजे. आणि खरं म्हणलं तर मला टाईप वन डायबिटीज आहे, मला महिन्याला दोन तीन हजार रुपये दवाखान्याला खर्च लागतो. इतके काम केलं ते शेतीमध्ये सगळे सांगून घरचे, आणि गेले सगळं पीक वाहून गेलं. इतके दिवस एक दिवस घरी बसले नाही, इतकं काम केलं आणि घरातलं तर गेलंच आणि तिथलं सुद्धा गेलं. असं जीवात इतकी ताकद सुद्धा राहिली नाही का आता कोणतं बाकीचं काम करायचं का कोणतं नाही, सगळं वाहून गेलं. आणि मला त्या बाई कालच्या धरून सांगू राहिला, जाऊन दे लोकांचं लय वाहून गेलं, तो तर किती वाहून गेलं असं म्हणून राहिला. किती का काम केलं, एकटीनंच काम केलं मी शेतामध्ये, गेलं सगळं. आता म्हणते भरपाई की आता काय माहिती भरपाई की बी मिळाती का नाही मिळाती.
आम्हाला एकवीसची सुद्धा बाकी, एकवीसची सुद्धा नाही मिळाली. दोन हजार एकवीसला जो पूर आला ती सुद्धा नाही मिळाली अजून.
हा तसंच आहे ना.
खूप भयंकर परिस्थिती खरं तर, म्हणजे अक्षरशः आपण जर पाहिलं तर त्यांचं म्हणणं की त्यांना या ठिकाणी त्रास आहे, डायबिटीज आहे त्यांना, त्यांना महिन्याला दोन ते तीन हजार रुपये या ठिकाणी खर्च आहे.
आणि सरकारी दवाखान्यामध्ये त्याचं काही औषध पण भेटत नाही बरं का टाईप वन डायबिटीजवाल्या मुलांना. त्यांना सरकारला रिक्वेस्ट केली होती, अप्लाय केली होती, पण तरीसुद्धा आम्हाला मुलांना काहीच नाही भेटत सरकारकडून त्याच्यावर. म्हणजे मी तर काहीच नाही, पण त्या अर्चना सारडा ना त्यांनी सरकारला म्हणजे रिक्वेस्ट करायला आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं तुमच्यासाठी काहीतरी मागा, पण त्यांनी पण काही दिलं नाही. आता आम्हाला सगळं स्वतःहून त्या इतके दिवस संस्थेचा दवाखाना ना तो, ते इतके दिवस द्यायच्या त्या आता देत नाही त्या, आता स्वतःहून करायला लागतं. तर मग आपलं पण काहीतरी करावं लागतं ना. तर असं वाटलं आपल्याला येईन त्या शेतीतून काही काही नाही. आता ते जेवढं केलं ते सगळं होऊन गेलं, आता कसं काय करायचं पुढं असं.
खूप वेदनादायी आहे सर्वच गोष्टी. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की त्यांना या ठिकाणी डायबिटीज आहे, त्यांना महिन्याला अनेक खर्च आहे, तब्येत बरी नसताना देखील मी एकटी शेतामध्ये या ठिकाणी काम करते, लहान मुलं आहेत, त्यांची शाळा आहे, सोबतच घरचं काम आहे, सोबतच त्यांना त्या ठिकाणी त्यांची तब्येत बरी नसते, अ, स्वयंपाक बनवायचा असतो आणि या सगळ्या गोष्टी करूनही त्या शेतामध्ये जात होत्या. मात्र या ठिकाणी जे काबाड कष्ट करून पीक वाढवलं होतं, पोटच्या पोरासारखं या ठिकाणी पिकाला जीव लावलं होतं, ते देखील आता या ठिकाणी वाहून गेलं आहे. सरकार आता याकडे कशा पद्धतीनं लक्ष देतो हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र आमच्या एन आर टी न्यूजच्या माध्यमातून देखील सरकारला विनंती आहे, या वेदना समजून घ्या, हे अश्रू समजून घ्या आणि हे शेतकऱ्यांना मदत जाहीर करा. आणि फक्त एकरी आठ हजार रुपये देऊन काही होणार नाही आहे, यांना चांगली ती रक्कम या ठिकाणी दिली गेली पाहिजे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.